सर्व माझ्या मैत्रिणींजवळ jewellery ह्या आपल्या ट्रेडिशनल jewellery असायलाच हव्या. आपण तसा विचार करून प्राईस ठेवतो. ठीक आहे, नक्कीच घ्यायचं आहे. जो पीस आवडेल ते नक्कीच घेऊन टाकायचं आहे, विचार करायचं नाही आहे. ठीक आहे, प्राईस जाणार आहे ह्याची फक्त दोनशे ऐंशी. प्राईस जाणार आहे फक्त दोनशे ऐंशी. ठीक आहे, खूप सुंदर आहे, मायक्रो गोल्डमध्ये आहे, मायक्रो गोल्डमध्ये आहे. दोनशे ऐंशीला जाणार आहे, दोनशे ऐंशीला जाणार पीस आहे. खूप सुंदर आहे. फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करून घ्यायचं आहे seven zero two two eight zero nine six four zero वनवरती. बघा, एक तुम्हाला दाखवते, खूप सुंदर वाटते घातल्यावरती, घातल्यावरती खूप सुंदर वाटते. बघा, लाईट येते का, दिसते का बरोबर? खूप सुंदर जाणारा पीस आहे. फटाफट स्क्रीनशॉट घ्या आणि आपलं ऑर्डर बुकिंगला लावून घ्या. ह्याच्यात चार किंवा पाच मला बघ बघून घ्यावं लागेल. ऑर्डर जेव्हा बुक कराल ना तर तुम्ही विचारा की प्रोडक्ट उरलेला आहे की नाही. कधी कधी काय होते, सोल्ड आऊट खूप लवकर होते. ठीक आहे, टू एटीला जाणारा पीस आहे. <clears throat> Kolhapuri साजमध्ये नॉर्मल क्वालिटीमध्ये, कोल्हापुरी साजमध्ये नॉर्मल क्वालिटी, पण कलर वगैरे जाणार नाही. ठीक आहे, ह्याचे एक पूर्ण लुक दाखवते तुम्हाला. नॉर्मल क्वालिटीमध्ये आहे. लेंथ ह्याची तुम्हाला थ थर्टी इंचेसपर्यंत जाईल. लेंथ ह्याची थर्टी इंचेसपर्यंत जाणार आहे. ठीक आहे, एकदा तुम्हाला वेअर करून दाखवते डमीमध्ये. प्राईस जाणार आहे ह्याची प्राईस खूपच कमी आहे, फक्त टू फिफ्टीला जाणार आहे, फक्त टू फिफ्टीला जाणार आहे. दोनशे पन्नास, दोनशे पन्नासला जाणारं पीस आहे. आणि हे कोल्हापुरी साज विथ इयरिंग आहे. हां, विथ इयरिंग आहे ताईंनो. आणि हे पॅन्डंट थोडंसं, हे पॅन्डंट असं आहे आणि दोन तीन पीस वेगळे आहेत, त्यांचे पॅन्डंट थोडे ब्रॉड आहे. ठीक आहे, प्राईस सर्वांची सेमच असणार आहे. विथ इयरिंग टू फिफ्टीला जाणारं पीस आहे, विथ इयरिंग टू फिफ्टीला जाणारं पीस आहे. फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचं आहे आणि आपलं ऑर्डर बुकिंगला लावून घ्यायचं आहे. खूप सुंदर पीस आहे, नक्कीच घ्यायचं आहे. कोल्हापुरी साजमध्ये, मायक्रो गोल्डमध्ये नाही आहे, नॉर्मल क्वालिटी आहे. मायक्रो गोल्डमध्ये नाही आहे, नॉर्मल क्वालिटी आहे. प्राईस जाणार आहे ह्याची two fifty, only two fifty. Screenshot घ्या आणि आपलं ऑर्डर बुकिंगला लावून घ्या. खूप सुंदर असं पीस आहे. Thank you ज्यांनी पण लाईव्हला लाईक केलं, कारण की एवढं केव्हापासून पहिले सेकंड लाईव्ह लाईक आलेलं आहे.
व्ह्युअर्स मैत्रिणी येऊन बघून जातात आणि लाईव्हला लाईक करत नाही. थ्री हंड्रेड ह्याची प्राईस जा असते, पण टू फिफ्टी करून टाकलेलं आहे. टू फिफ्टीला जाणारं पीस आहे. ज्यालाही हवं असेल स्क्रीनशॉट घ्या फटाफट आणि लाईव्हला सॉरी बुकिंग करून घ्या. ठीक आहे. मायक्रो गोल्डमध्ये एक मस्त असं jewellery दाखवते. मायक्रो गोल्डमध्ये सॉरी वन ग्रॅम गोल्डमध्ये हार दाखवते. अप्रतिम हार आहे आणि हे बघा एकदम प्राजक्ता म्हणतात ना, प्राजक्ताच म्हणतात ना, त्याच्या फुलाची एकदम पूर्ण रिप्लिका म्हणता येईल आपल्याला. मस्त असं फूल आहे आणि त्याच्यात स्टोन पण लाईट थोडीशी कमी असल्या कारणाने तो थोडंसं स्टोन वगैरे दिसत नाही आहे. आणि शायनिंग बघा किती मस्त. वन ग्रॅम गोल्ड आहे हे. वन ग्रॅम गोल्डमध्ये जाणार आहे. प्राजक्ताच्या फुलामध्ये आहे. खूप सुंदर असं पीस आहे आणि हे हार जाणार आहे. तसेच ह्याचे कानातले कुडे आहेत. ठीक आहे, स्टड्स आहेत छोट्या. जसं हे एलिगंट पीस आहे एखादं, जसं आपण घालतो, कुणाला एकदम हॅवी हॅवी घालायचं नसेल पण गोल्डमध्येच घालायचं इच्छा असेल लग्नात, तर त्या लुकवरती तुम्हाला हे खूप सुंदर जाणारं पीस आहे. वन ग्रॅम गोल्डमध्ये आहे. खूप सुंदर पीस आहे. ज्यालाही हवं असेल त्याने स्क्रीनशॉट घ्यायचा.